शहरातील सिडको परिसरामध्ये साफसफाई करणाऱ्या कामगारांचे पगार गेल्या अनेक महिन्यांपासून थकले असून कामगारांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतोय. यामुळे महानगरपालिका प्रशासनाने थकीत वेतन त्वरित अदा करावे यासह विविध मागण्यांसाठी आज कामगार एकता संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. पाहुयात.
ओके.
सिडकोकालीन साफसफाई मजूर यांचे वेतन फेब्रुवारी महिन्यापासून न झाल्यामुळं सिडकोकालीन कामगार घनकचरा विभागामध्ये 2-3 दिवसापासून चकरा मारत आहे. कर्मचारीवर उपासमारीची वेळ आलेली आहे. बार बार संबंधित बचत गट यांना विचारणा केली असता बचत गट ठेकेदार म्हणतात महानगरपालिकेमध्ये फाईल आहे, तुमची पगार लवकरात लवकर होईल. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून सहावा महिना सुरू झालेला आहे, पण अद्यापर्यंत वेतन न मिळाल्यामुळे कामगारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी घनकचरा विभागामध्ये आपल्या घनकचरा विभागाचे घनकचरा प्रमुख जोगदंड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कर्मचाऱ्याबरोबर व कामगार एकता संघटनेच्या कार्यकर्त्याबरोबर मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये पगार, पगारवाढ, पावसाळी साहित्य, रेनकोट व वेतन फरक याविषयी सकारात्मक चर्चा झाली आणि हे सगळे विषय त्यांनी सांगितले की लवकरात लवकर मार्गी लावू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. आणि फेब्रुवारी आणि मार्चची या 2 महिन्याच्या फायली अकाउंटमध्ये आहे, त्यांच्यावर त्यासुद्धा लवकरात लवकर चेक बचत गटाच्या खात्यावर येईल असे त्यांनी आश्वासन दिले आणि सांगितलं की 2 दिवसात होऊन जाईल म्हणून.
आपलं नाव?
मी कामगार एकता संघटना संस्थापक अध्यक्ष भास्कर आढाव.